मित्रांनो, नम्रता, विनम्रता हे शब्द आपण आपल्या जीवनामध्ये अनेकदा ऐकलेले आहेत. माणसाने नम्र असलं पाहिजे, अगदी साधं सरळ असलं पाहिजे असं आपण कित्येकदा म्हणतो. आपल्या वागण्यामध्ये नम्रता असली पाहिजे, आपल्या वागण्यामध्ये आदरभाव पाहिजे, आपल्या बोलण्यामध्ये नम्रता हवी, आपल्या बोलण्यामध्ये आदरभाव असायला हवा. परंतु मित्रांनो, ही नम्रता म्हणजे काय आणि या नम्रतेचा अन्यायाशी काय संबंध आहे? अन्याय करायचा की अन्याय सहन करायचा? मित्रांनो, अनेकदा असं होतं की आपल्याला कोणालाही, आपल्यापैकी कोणीही असो, ज्याच्याकडे विवेकबुद्धी आहे किंवा नाही असा कोणताही माणूस असो, प्रत्येक माणसाला स्वतःवर अन्याय झाल्यानंतर राग येतो. मित्रांनो, अनेकदा अन्याय करणारा हा इतका प्रबळ असतो, इतका प्रबळ असतो की आपण त्याचं काहीही करू शकत नाही. अशा वेळी आपण काय करतो की गप्प मूग गिळून गप्प बसतो, कारण त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. अनेकदा आपण हा अन्याय उघड्या डोळ्याने बघत असतो किंवा निमूटपणे सहन करत असतो. अनेकदा हा अन्याय झाल्यानंतर मनामध्ये कितीही वेदना झाल्या तरी सुद्धा तो सहन करण्यापलीकडे आपल्याकडे काही नसतं, आपल्या हातामध्ये काहीही नसतं. आणि मित्रांनो, अशा वेळी अनेकदा जास्त वेदना होतात, कुणाला जास्त वेदना होतात, कुणाला कमी वेदना होतात. आणि काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या हाताबाहेरच्या असतात. अशा वेळी मात्र माणूस पूर्णपणे निमूटपणे गप्प बसतो. परंतु अशी परिस्थिती क्वचित असते. अनेकदा निमूट किंवा गप्प बसण्याची जरी आपल्यावर वेळ आली तरी सुद्धा मनामध्ये ज्या तीव्र भावना उमटत असतात की माझ्यावर अन्याय सहन करण्याची वेळ का आली आणि योग्य वेळी मी त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही झाली एक बाजू आणि दुसरी बाजू आहे ही भावना असणारा माणूस जेव्हा स्वतः दुसऱ्यावर अन्याय करतो त्यावेळेस मात्र त्याला त्याचं काही सुद्धा वाटत नाही. म्हणजे एकीकडे दुसऱ्याने आपल्यावर अन्याय केल्यानंतर तो आपल्याला सहन होत नाही किंवा त्याच्या प्रचंड वेदना होतात आणि समोरचा अन्याय करणारा जर कमजोर असेल तर आपण तितकाच त्याचा प्रतिकार करतो. परंतु मित्रांनो, हा अन्याय करणारे जेव्हा आपण स्वतः असतो त्यावेळेस मात्र आपण ही सर्व नीतिमूल्ये विसरून जातो. आणि या अनुषंगाने मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेला जो उपदेश आहे निवात, निवात हे एक उत्तम मंगल असल्याचं तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. निवात म्हणजे नम्रता, आज्ञाधारकता आणि हळुवारपणा.
मित्रांनो, माणसे अनेकदा नम्र नसतात. प्रत्येक माणसामध्ये कशाचा ना कशाचा अहंकार असतो. कोणाला जातीचा अहंकार असतो, कोणाला वर्णाचा अहंकार असतो, कोणाला संपत्तीचा अहंकार असतो, कोणाला पदाचा अहंकार असतो. असे वेगवेगळे अहंकार माणसाला असतात आणि त्यामधून माणसे घमेंडखोर बनतात. त्या अहंकाराच्या जीवावर माणसे इतरांना हिनवण्याचं काम करतात, इतरांना अपमानित करण्याचं काम करतात. मित्रांनो, आयुष्यामध्ये चढ उतार होत असतात. ज्या वेळेस माणसाकडे हे सर्व असतं त्यावेळेस तो उन्मत्तपणे वागतो आणि ज्या वेळेस त्याच्या आयुष्यामध्ये उतार येतो, ज्यावेळेस वाईट काळ असतो, त्यावेळेस मात्र हा माणूस समाजापुढे नाटक करण्यासाठी का होईना परंतु नम्र वागतो. परंतु मित्रांनो, परिस्थिती कशीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, तुमच्याकडे एखादं पद असो नसो, परंतु तुमच्याकडे चिरकाळ टिकणारा जर विनम्रता हा भाव असेल, नम्रता हा भाव असेल तर मित्रांनो तो एक माणसाचा अत्यंत चांगला सद्गुण आहे. आता नम्रतेवर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे? नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तुमच्याकडे जर नम्र भाव असेल तर तुम्ही प्रत्यक्ष पांडुरंगाला सुद्धा, देवाला सुद्धा, ईश्वराला सुद्धा तुमच्या हृदयामध्ये कोंडू शकता. म्हणजे जो देव किंवा समोरची कोणतीही ताकद, कोणतीही शक्ती तिला आपलंस करण्याचं सामर्थ्य नम्रतेमध्ये आहे. अशी ही नम्रता मित्रांनो. परंतु या नम्रतेची एक दुसरी बाजू सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेली आहे. नम्रतामध्ये इतके आम्ही विनम्र आहोत, तुकाराम महाराज म्हणतात की मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. परंतु आम्ही नम्र आहोत, आम्ही विनम्र आहोत असं म्हणून जर तुम्ही आमच्यावर अन्याय करणार असाल तर त्यावेळेस तुम्ही कितीही कठोर असा, कितीही अन्याय करणारे असा, कितीही प्रबळ असा, तो अन्याय मोडीत काढण्याचं काम आम्ही करू. हा संकल्प, हा विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मांडतात आणि हा अत्यंत महत्त्वाचा असा विचार आहे. मित्रांनो, डॉक्टर सदानंद मोरे यांनी सांगितलेला एक किस्सा सांगतो. महात्मा गांधी अहिंसेचा संदेश सांगत होते आणि त्यावेळेस एक व्यक्ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे गेला आणि तो बाबासाहेबांना म्हणाला की तथागत गौतम बुद्ध अहिंसा सांगतात, महात्मा गांधी सुद्धा अहिंसा सांगतात, मग तरीही तुम्ही महात्मा गांधींना विरोध का करता? त्यावेळेस बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर अत्यंत महत्त्वाचं आहे. बाबासाहेब म्हणतात, महात्मा गांधी अहिंसेची फक्त एक व्याख्या करतात, तिच्या दुसऱ्या बाजूकडे दुर्लक्ष करतात.
अहिंसेची खरी व्याख्या जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. दया तिचे नाव भूतांचे पाळन अनिक निर्दाळन कंटकांचे. हा अत्यंत महत्त्वाचा विचार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे. मित्रांनो, या निमित्ताने आपल्याला तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार कसे आहेत आणि हे विचार आपल्या जीवनामध्ये आपल्याला कसे आचरणात आणता येतील. आपण नम्र असलं पाहिजे, विनम्र असलं पाहिजे. आपल्यापेक्षा जे कमजोर आहेत त्यांच्याबाबत नेहमी विनम्र असलं पाहिजे.